छत्रपती संभाजीनगरची निवडणूक चालू आहे, प्रचारालाही सुरुवात झाली आहे, परंतु कुठेही युतीची घोषणा अजून झालेली नाही. आपल्यासोबत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आहेत. 6 बैठका झाल्यात, वस्त्रगाळ चर्चा चालू आहे, पण युतीची घोषणा होत नाही.
चर्चा यासाठी चालू आहे की भाजपकडे असेल की शिवसेनेकडे असेल, इच्छुकाची फार मोठी गर्दी आहे. मग कोणता वार्ड सोडवायचा याच्यावर खलबते आमचे चालू आहेत. कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही एक आमची त्याच्या मागची भूमिका पण आहे. परंतु इच्छुक जास्त आणि जागा कमी, मग कोणती जागा घ्यायची, कोणती लढवायची, यासाठी ह्या चर्चा होणं गरजेचं आहे. मला वाटतं आज चर्चेची अंतिम फेरी असणार आहे आणि संध्याकाळी किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत आमची महायुतीची घोषणासुद्धा होईल. 2-4 जागेवर जे काही आमचं अडलेलं आहे त्यावर अतुल सावे आणि मी बसून आज चर्चा करू आणि योग्य तो निर्णय घेऊ.
यावर चर्चा झाली की कोणाला किती जागा मिळणार?
आता जवळपास फायनल स्टेजला आलेलो आहोत, म्हणून त्याचा आकडा आता सांगणं योग्य नाही. पूर्ण फायनल चर्चा झाल्यानंतर मग तुम्हाला तो आकडासुद्धा सांगण्यात येईल आणि मग कुठे कसे लढवणार आहोत आणि कोण उमेदवार असणार आहेत याचीसुद्धा यादी 1-2 दिवसामध्ये प्रसिद्धी केली जाईल.
आज तुम्ही पुन्हा बैठक घेणार आहात का? मंत्री अतुल सावे आणि तुम्ही बैठकीला बसणार आहात का?
हां, आज अतुल सावे आणि मी बसणार आहे, कारण की पदाधिकारी आणि यांच्या सगळ्या चर्चा, त्यांच्या असलेले मतं सगळं जाणून घेतलेले आहेत. जी आमची कमिटी, त्या कमिटीने त्या सगळ्या चर्चा पार पाडलेल्या आहेत. आता फायनल चर्चा अतुल सावे आणि माझ्यात होईल आणि ती यादी आमचे पक्षश्रेष्ठी म्हणजे भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब असेल, त्यांच्याकडे पाठवून त्याला ओके करून घेतल्यानंतर ते जाहीर केलं जाईल.
राज्याच्या राजकारणात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले. आता शरद पवार आणि अजित पवार काका पुतणे एकत्र येण्याची शक्यता आहे आणि कुठेतरी सत्तेकडे जाण्याचा याच्यातून प्रयत्न होऊ शकतो का राष्ट्रवादीकडून?
हे बघा, शरद पवार हे जास्त काळ विरोधी पक्षात राहू शकत नाही. त्यांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास जर पाहिला तर त्यांनी असे अनेक वेळेला उलटे सुलटे निर्णय घेतलेले आहेत. पक्ष बदलणे, पक्ष मर्ज करणे, नवीन पक्ष काढणे, अनेकाबरोबर युती करणे, हा त्यांचा स्वभाव झालेला आहे. आणि म्हणून ते उद्या कोणत्या पक्षात गेले किंवा पुन्हा युती झाली तर त्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं महाराष्ट्र जनतेला काहीच नाही.
परंतु वेगळे जाऊ शकतात का तुमच्यासोबत न येता? राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे वेगळे जाऊ शकतात का एकत्र येऊन?
मला तरी वाटत नाही. अजितदादा वेगळं जाणार नाही. अजितदादा सत्तेमध्ये आहेत, महत्त्वाच्या पदावर जबाबदारी ते स्वीकारतायत, स्वीकारलेली आहे त्यांनी. कदाचित शरद पवार NDAमध्ये येऊ शकतात.
भाजपा स्वीकारेल त्यांना?
ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ठरवायचं, ज्याचा निर्णय दिल्लीच्या दरबारीच होईल आणि त्या ठिकाणी हा निर्णय झाल्यानंतर त्यांना स्वीकारायचं का नाकारायचं हे ठरवलं जाईल.
तुमच्या शिवसेनेला मान्य असेल?
आम्हाला त्यांच्याशी युती राष्ट्रवादीची ही भाजप बरोबर आहे, आमची शिवसेनेबरोबर, शिवसेनेची भाजप बरोबर आहे, म्हणून त्यांचा काय स्टँड असेल तो भाजपने ठरवायचा.
परंतु शरद पवार NDAमध्ये आले तर तुम्हाला मान्य असेल?
शरद पवार आले तर त्याला आता आम्ही काय करणार आहे? त्यांनी NDAमध्ये घ्यायचं का नाही फक्त NDAच्या नेत्यांनी ठरवायचं आहे पहिले.
आम्ही तर पहिल्यापासून सांगतो की आम्ही भाजपबरोबर आहोत. भाजपची आमची नैसर्गिक युती आहे, त्या युतीमध्ये आम्ही राहतोय. आम्हाला इतर घटक पक्ष जर समजा येत असेल तर त्यांना ते भाजप त्याला जबाबदार आहे, आम्ही नाही.
नक्कीच हे होते सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. कॅमेरामॅन हर्षल निकमसह संजय सरोदे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.